गोसेखुर्द धरणग्रस्तांच्या मागण्यांसाठी पुढाकार घेणार असल्याचे प्रतिपादन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केले. भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणग्रस्तांची बैठक दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान आंभोरा देवस्थान येथे घेण्यात आली. गोसेबाधित कुटुंब, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त यांना योग्य मोबदला दिला गेला नाही. पुनर्वसन विभागाकडून जमीन अधिग्रहणमध्ये अनियमितता दिसून येत आहे. शेतकऱ्यांना शेतजमिनीचा लाभ परिपूर्ण गोसे विभागाकडून दिला गेला नाही. गावठाणातील नागरी सुविधा अपूर्ण आहेत. पाण्याखाली जाणाऱ्या जमिनीचे अधिग्रहण करण्यात आले नाही. नेरला, सुरबोडी या गावाचे अधिग्रहण करण्यात आलेले नाही. नवीन प्रकल्पाला विरोध नाही, परंतु ज्या समस्या आहेत त्या समस्या निकाली काढा. प्रकल्पग्रस्तांचे दाखले तात्काळ द्या. नव्याने बाधित गावांचे पुनर्वसन तात्काळ करा. प्रकल्पग्रस्तांना रोजगार उपलब्ध करून द्या. राज्य शासनाने दिलेले शब्द पूर्ण करावे. अंशतः बाधित लोकांना आर्थिक पॅकेज दोन लाख नव्वद हजार रुपये देण्यात यावे. बॅकवॉटरमध्ये जाणाऱ्या जमिनीचे आणि गावाचे सर्वे करून जमीन हस्तांतरित करण्यात यावे. नव्याने गावाचे ऐच्छिक पुनर्वसन न करता पुनर्वसन करण्यात यावे. छत्तीस वर्षांचा प्रदीर्घ काळ लोटून गेला, मात्र धरणाचे काम पूर्ण झाले नाही. मात्र लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध झाले नाही. आजही मोठ्या प्रमाणात आरडाओरड सुरू आहे. धरणग्रस्त शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार यांच्या मागण्या पूर्ण होऊ शकल्या नाही, न्याय मिळू शकला नाही. ही मोठी शोकांतिका आहे. शासनाने गोसेच्या समस्या तात्काळ सोडवाव्या, अन्यथा मोठे जन आंदोलन करू, असे यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आज झालेल्या आंभोरा येथील बैठकीत सांगितले. गोसेखुर्द धरणग्रस्तांच्या मागण्यांसाठी पुढाकार घेणार असल्याचेही खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर प्रशांत पडोळे, पदवीधर आमदार अभिजित वंजारी, सेवानिवृत्त न्यायाधीश द्विजेंद्र शर्मा, रामजी बांते, भाऊ कातोरे, भागवत दिघोरे, कृष्णा घोडेस्वार, शिवशंकर माटे, प्रमिला शहारे, आकाश भोयर तसेच गोसेखुर्द परिसरातील नागरिक, शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.